Anant Ambani रस्त्यावरून चालतायत, तेही 180 किलोमीटर, आणि एवढं सगळं चालत असताना मध्येच एखाद्या ठिकाणी थांबतायत, बॉयलर कोंबडीचा ट्रक थांबवतायत आणि हातामध्ये बॉयलर कोंबडी धरून त्यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले. नेमकं ते त्या कोंबडीबरोबर काय करत होते, Anant Ambani 180 kilometre नेमके का चालत होते, असे अनेक प्रश्न जर तुमच्या मनात पडले असतील तर त्याचं उत्तर आज मी देणार आहे. नमस्कार, मी अक्षय, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यात सांगितलं गेलं की अनंत अंबानींनी त्या कोंबडीच्या ट्रकला थांबवून त्या कोंबड्यांना रेस्क्यू केलं, म्हणजे त्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं. कारण त्या कोंबड्या कुठेतरी जात असतील, कुठली तरी ऑर्डर असेल आणि तिथून त्यांना कट केलं जाणार असेल आणि म्हणून त्यांचा जीव जाऊ नये म्हणून चक्क अनंत अंबानींच्या मनामधलं प्रेम किंवा ही भूतदया जी आहे ती जागी झाली आणि त्यांनी त्या ट्रकवाल्याला थांबवलं आणि त्या सगळ्या कोंबड्या विकत घेतल्या आणि त्या सगळ्या कोंबड्यांना जीवदान दिलं असं सगळीकडे म्हटलं गेलं. मग अनेकांनी कौतुक केलं की अरे बा, किती मोठे विचार आहेत, किती चांगले विचार आहेत, अनंत अंबानींच्या दृष्टीनं किती मोठी गोष्ट ते करतायत, एवढ्या सगळ्या कोंबड्यांचे जीव ते वाचवतायत. सगळ्यांनी गुड विशेष त्यांना दिल्या. चांगली गोष्ट आहे, कोंबड्यांचे जीव वाचवले, त्या बॉयलर कोंबड्यांचे जीव वाचवले. आता पहिली गोष्ट, त्या अनंत अंबानींना हे माहिती आहे का की त्या बॉयलर कोंबड्या नेमक्या कशासाठी बनवलेल्या होत्या, या बॉयलर कोंबड्या कशा पद्धतीने बनवल्या जातात? पहिले तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींची त्यांनी कल्पना किंवा माहिती करून घेणं गरजेचं आहे. ज्या बॉयलर सगळ्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यांची उत्पत्तीच फक्त आणि फक्त पोल्ट्री फार्मिंग नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे ह्या सगळ्या संदर्भातली, या कुक्कुटपालनाच्या संदर्भातली शेती केली जाते आपल्या देशामध्ये. कित्येक देशातले शेतकरी आहेत, कित्येक देशातले व्यावसायिक आहेत की जे कोंबड्यांची उत्पत्ती करतात ते फक्त आणि फक्त मीट, अर्थात त्याच्यातून चिकन निर्माण व्हावं आणि त्यातून अनेक जगभरामध्ये मागणी आहे ते चिकन प्रोव्हाइड व्हावं याच्यासाठीच त्यांची उत्पत्ती केली जाते. हे पहिल्यांदा त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही एक ट्रक थांबवला, एका ट्रकातल्या त्या कोंबड्या वाचवल्या, किती असतील त्या एका ट्रकमध्ये? 100, 200, 500, 1000, 10,000 कोंबड्या असतील समजू. मात्र तुम्हाला कल्पना आहे का आपल्या देशामध्ये दरवर्षी किती किलो चिकन हे वापरलं जातं किंवा कापलं जातं किंवा खाल्लं जातं? आपल्या देशामध्ये जर गुगलला सुद्धा तुम्हाला जर वेळ मिळाला कुणाला तर टाईप करून बघा की देशामध्ये आपल्या एका वर्षामध्ये किंवा एका दिवसामध्ये किती चिकन निर्माण केलं जातं. तुम्हाला आकडा हा चिंतेत टाकणारा किंवा विचार करायला लावणार असेल. 4.5 मिलियन टन इतकं चिकन दरवर्षी आपल्या देशामध्ये प्रोडक्ट केलं जातं, निर्माण केलं जातं आणि ते देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवलं जातं. मग आता अनंत अंबानीजींना पहिली तर ही गोष्टीची माहिती आहे का की चिकनच्या कोंबड्या त्या ज्या बनवल्या जातात त्या कशा बनवल्या जातात ह्याची कल्पना करून घेणं महत्वाचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अनंत अंबानींनी हे पाहिलंय का की ते जे काही वेगवेगळ्या कंपन्या चालवत आहेत, त्यांची रिलायन्स इंडस्ट्री आहे, जिओ मार्ट आहे, वेगवेगळे वेगवेगळे बिझनेस आहेत. आता करोडो अरबोपती मिलियनर आहेत ते, बिलियनर आहेत ते, म्हटल्यावर त्यांच्याकडे वेगवेगळे व्यवसाय आहेत. मात्र त्यांचं ते जिओ मार्ट आहे ना, त्याच्यावरती सुद्धा चिकन विकलं जातं.
जे तुम्ही ज्या कंपन्या चालवताय त्याच्यावरती तुम्ही जर चिकन विकताय आणि इकडे दुसऱ्या बाजूला एक ट्रक वाचवून तुम्ही नेमका काय संदेश देऊ पाहताय लोकांना? म्हणजे याच्यामध्ये एकतर तुम्ही तुमचं अज्ञान दाखवताय की बाबा आम्हाला इकडं चिकन विकतोय मात्र इकडं लोकांची सहानुभूती घेतोय, म्हणजे मला तिकडं माहितीच नाही की माझ्यावर प्रोडक्टमध्ये आमच्या सगळ्या सर्व्हिसेसमध्ये काय काय आम्ही देतोय माहितीच नाही तुम्हाला. इथं अज्ञान एकतर दिसतंय किंवा मग दुसऱ्या बाजूला तुम्ही स्टंट करताय हे दिसतंय. आता नक्की ठरवा ते अज्ञान आहे की ते स्टंट आहे. आता अनंत अंबानी नेमकं चर्चेत कशामुळे आले हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. radhika merchant, Anant Ambani यांचं लग्न म्हणजे जसं जणू की देशाचंच लग्न आहे की काय अशा पद्धतीने ते लग्न बनवलं गेलं. ज्या लग्नामध्ये देशच नाही तर जगभरातनं करोडपती अरबोपती माणसं आणली गेली, जे आजपर्यंत कधी नाचताना तुम्ही बघितली नसतील ती माणसं नाचताना दिसली. MS धोनींनी तर कधीच म्हणजे रोहित शर्माने रिटायरमेंट घेतली, विराट कोहलीने रिटायरमेंट घेतली तरी सुद्धा त्याच्यावरती एक पोस्ट लिहिली नव्हती. देशात मोठ्यातलं मोठं घटना झाली, कुठला दुर्घटना झाली तरी कुठली पोस्ट लिहिणार नाही. मात्र अनंत अंबानीच्या लग्नावरती मात्र MS धोनींना सुद्धा त्यांनी भलीही मोठी पोस्ट लिहायला लावली होती. इतकंच तर काय तर लग्नामध्ये सुद्धा त्यांचा एक वेगळा लुक तुम्ही पाहिलाच असेल. म्हणजे जी जी माणसं आजपर्यंत नाचली त्यांना सुद्धा अनंत अंबानींनी त्यांच्या लग्नात नाचवलं. आता हे सगळं कशासाठी केलं? मीडिया फेमसाठी केलं का? हा चिंतनाचा मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटतं सांगाच. मात्र मला इथे सगळ्यात महत्वाची वेदना याच्यासाठी झाली की अनंत अंबानींना एक ट्रक मधल्या त्या सगळ्या कोंबड्या दिसल्या. मी आज बोलतोय याच्यासाठी की 400 एकरचं हैदराबादचं जंगल तोडलं जाते, कित्येक हरणांचे आवाज येत आहेत, कित्येक तिथं मोरांचे आवाज येत आहेत, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत, त्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. तिथं मात्र हे अनंत अंबानी बघतच नाहीत, त्याच्याबद्दल बोलतच नाहीत, त्यांना तिथं वेदना होतच नाहीत. जामनगरमध्ये ठीक आहे, तुम्ही कितीतरी एकरमध्ये एक जंगल फुलवलेलं आहे, तिथं तुम्ही हरणांचे जीव वाचवताय, हत्तींसोबत खेळताय वगैरे वगैरे, त्यांचे तुमचे रिलेशन्स चांगले आहेत, हे सगळं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवताय. मात्र बाकीच्या ठिकाणची हरणं, बाकीच्या ठिकाणचे हत्ती, बाकीच्या ठिकाणचे मोर हे यांना अस्तित्वच नाही, त्यांना किंमतच नाही, हे तुम्हाला दाखवायचं आहे का? त्याच्यावर बोला. तिथं जे वृक्ष तोडते तिथं ते जंगल जर तुम्हाला घेता येत असेल ते जंगल घेण्याचा प्रयत्न करा. इतकं तर पैसा तुमच्याकडे आहेच की जिथं पाहिजे तिथं तुम्ही जमिनी घेताय, जिथं पाहिजे तिथं शेती घेताय, जिथं पाहिजे ते तुम्ही खरेदी करू शकता, इतका पैसा आहे ना. मग ती जंगलं तुटतायत त्यांना का थांबवत नाही? हा सगळ्यात चिंतनाचा मुद्दा आहे. म्हणून विरोध नाहीये मला, एक कोंबडी किंवा एक ट्रक वाचवला चांगलीच गोष्ट आहे, मात्र त्याच्या जागी तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा देशात काही घटना घडतायत तर जागरूकपणे त्याच्यावरती व्यक्त झालं पाहिजे, कारण तितकी पॉवर ही तुमच्या पूर्वजांनी निर्माण केलेल्या त्या सगळ्या पोर्टफोलिओमुळे तुमच्याकडे निर्माण झालेली आहे, तर त्याचा एक चांगला वापर करावा इतकीच आमची काही ती अपेक्षा आहे. हैदराबाद सारख्या ठिकाणी जे वन्य प्राणी मारले जात आहेत, जे ज्यांचं अस्तित्व ते आहे, त्यांचं जंगल म्हणजे अस्तित्व आहे, जे खरंच प्राणी हे निसर्गातून त्यांच्या सहवासातून त्यांच्या अधिवासातून आम्ही संपवतोय, त्यांना वाचवण्यासाठी काहीतरी करा, ना की एखाद्या पोल्ट्री फार्ममध्ये निर्माण करणाऱ्या कोंबड्या ज्या स्वतःहून माणसांनी तयार केले, ज्या की लोकांच्या वापरासाठी असाव्यात आणि त्याच्यातून त्यांना काय प्रोटीन XYZ जे जे काही मिळतंय त्याच्यासाठी ते बनवतायत. आणि दरवर्षी 4.5 मिलियन टन इतकं ज्याचं प्रोडक्शन होतंय तिथे एखादा ट्रक वाचवून तुम्ही काहीच करू शकत नाही. वाचवायचंच असेल तर ती जंगल वाचवा, इतकंच मला अनंत अंबानी त्यांच्या सगळ्या अंबानी ग्रुपला सांगायचं आहे. बाकी असे व्हिडिओ घेऊन येतच राहू. तुम्हाला काय वाटतंय प्रकरणावरती? माझ्यावरती शिव्या घालायची इच्छा होत असेल तर कमेंटमध्ये घालू शकताय. मात्र अनंत अंबानींची ही जी भूमिका दिसतीये दुतर्फा, त्याच्याबद्दल सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.